जेव्हा चव्हाण साहेबांचा विषय निघाला तेव्हा एका गोष्टीकडे तुमचं मला लक्ष वेधावंसं वाटतं, ते म्हणजे जितेंद्र आव्हाड यांचं विधान भवनातलं त्यांनी आधी खोड काढली असं म्हणतायत की मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असं बोलत ते निघाले आणि त्यानंतर पुढचं काय जे प्रसंग घडला तो घडला. आता हे असं उचकवणं कितपत योग्य आहे?
नाही, मंगळसूत्र, मी मग की मंगळसूत्र चोर ते कोणाला बोलले हेच मला कळलं नाही.
आउट ऑफ फ्लोअर कोणाला काय बोलले असेल, पण असं ओरडत जाणं हे
पण ते आपण नाही नाही एखाद्याने मोठ्याने बोललं ते आपण आपल्याला अंगाला लागतो.
हा
आता तुम्ही इथे जाऊन म्हणला कॅमेरा चोर, मला काय फरक पडणार नाही. मी म्हणेन मोठ्याने बोलतोय कोणतरी माणूस, असं बघीन मी माझ्या अंगाला कशाला लावून घेऊ? माझा काय संबंध ना चोरीशी ना कॅमेराशी, दोन्ही माझा नाहीये, माझा काय संबंध? मी कशाला माझ्या अंगाला लावून घेऊ ते? काय संबंध? लोक बोलत राहतात, पण कुणाला उद्देशून थोडी बोलला ते, आपण कशाला अंगाला लावून घ्यायचं? जितेंद्र आव्हाड काय बोलतात ते आपल्याला थोडी उद्देशून बोलले
अच्छा, याला मराठीमध्ये कळ काढणं म्हणतात
असेल, पण माझा काही संबंध नाही. जिस रास्ते से जाना ही नहीं उसका क्या.
तर तुम्ही हा हा
आज तुम्ही मला विचारलं सोलापूरचा रस्ता, आज मी सोलापूरला नाही चालले, मी कशाला बघत बसू कुठे गुगलवर की रस्त्याला किती वेळ लागतो?
ओके.
जाना ही नहीं, जिस रास्ते में जाना ही नहीं उसका पता क्यों पूछे.
जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदाची कारकीर्द कशी राहिली असं तुमचं अनालिसिस काय आहे?
ना. सात वर्ष उत्तम, सात वर्ष उत्तम काम त्यांनी संघटनेचं अर्थातच केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक जो जो राहिलेला आहे चोवीस पंचवीस सव्वीस वर्षामध्ये, त्या प्रत्येकाचं काम हे आपापल्या परीने चांगलंच राहिलं.
हम्म. ओके. त्यांच्यावर पुन्हा नव्याने काही जबाबदारी देणार किंवा काय वेगळं
ऑलरेडी ते आहेतच ना असेंब्लीचे फ्लोअर लीडरचे, म्हणजे ते जे मी दिल्लीत आहेत ते ते महाराष्ट्रात आहेत अर्थातच.
गट हो गटनेते आहेतच ते. ओके. त्यांच्याविषयीच्या अफवा कधी थांबतील?
अफवा माझ्याबद्दल तर रोजच येतात आता. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, माझा विचार असा असतो की आपल्याबद्दल लोक बोलतात ना, चांगलं का वाईट, नाणं खपतंय मार्केटमध्ये म्हणून ते लोक बोलतात, मग तर काही गेलं.
हा हा. तो तो आहे मुद्दा, पण त्यातनं कार्यकर्ते थोडे डिसमूट होतात की अरे खरोखर काय नक्की चाललंय, आपण अजितदादांच्या विरोधात भूमिका घ्यायची की नाही, आपण सरकारला अंगावर घ्यायचं की नाही, असं शेवटी एक कन्फ्युजन तयार होतच ना.
मला नाही असं वाटत. तुम्ही जर चॅनलवर तुमचंच चॅनल बघितलं तर कोण किती आम्ही सरकारच्या प्रेमात आहोत हे तुम्हाला कळेलच.
हम्म. हा प्रे तुमच्या प्रेमात लक्ष सरकारवरचं, सरकारचं तुमच्यावरचं प्रेम लक्षात आलं ते रोहित पवारांना जी ईडीची नोटीस आली किंवा नव्यानं त्यांना पुन्हा हे झालेलं आहे, त्याच्याकडे कसं पाहता? अजून राष्ट्रवादीवरचा राग गेला नाही सर भाजपचा?
एक तर गंमत अशी आहे की पहिली जेव्हा केस झाली, जर तुम्ही ती प्रेस कॉन्फरन्स बघितली असेल, ती चव्हाण सेंटरला झालेली प्रेस कॉन्फरन्स आहे.
हम्म. हम्म.
त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तो जो पेपर दाखवला गेला त्याच्यात रोहितचं नावही नव्हतं.
हम्म. बरोबर.
आणि जे साठ सत्तर लोकांची नावं होती ती सगळी आज भारतीय जनता पक्ष. हा डेटा सांगतो मी, काही तुम्हाला वेगळं सांगत नाही.
हम्म. आणि अगदी बरोबर.
त्याच्यामुळे जे सगळे राष्ट्र आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत किंवा कुठल्या तरी कुठल्या पद्धतीने, त्या सगळ्यांची नावं वॉशिंग मशीनमध्ये गेलेली आहेत.
हम्म. हम्म.
तर रोहितचं नाव कशातच नव्हतं आणि ही नोटीस आली. नवीन लढाई, आम्हाला सवय झाली त्या लढाईची.
की नाही वेगळे पुन्हा काही डावपेच नाहीत ना?
भाजपचे.
आता तुम्हाला प्रश्न विचारायची इच्छा होते, ह्याच्यातच माझं उत्तर आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.